आपण जोरदार या सरदारांचं स्वागत करूया. TV, paper, वेगवेगळ्या वर्तमानपत्रामध्ये काम करून आदर्शवादी लोकपत्रकारिता आणि व्हॉइस ऑफ मीडियाचा एक सरदार म्हणून या ठिकाणी व्यंकटेश यांचा सत्कार या ठिकाणी होतोय. रुपेश पाटील यांना विनंती करतो की त्यांनी सत्कार स्वीकारण्यासाठी जायचं आहे. रुपेश पाटील. राजेश भालेराव यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. राजेश भालेराव, अमृतवार, साताऱ्याचे अनिल कलंकर यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. राजू कापसे, उमेश काटे, गंगाधर ढवळे, गणेश आवळे यांनी सिरियलप्रमाणे तिथं जाऊन थांबायचे. गणेश आवळे यांच्यानंतर आकाश अमृतवारचा पण सन्मान या ठिकाणी होतोय. ताईचं नाव पुढे या ठिकाणी आलेलं आहे. ताईचा या ठिकाणी सन्मान होतो. त्यानंतर जितेंद्र धुवड यांनी तयार राहायचे. पुन्हा अनुप मुसके, वसंत खडसे आणि शुभम गुल्लेजी अहिल्यानगर यांनी तयार राहायचं आहे. सामाजिक परिवर्तन करते आणि अशा अनुप मुसके यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. वसंत खडसे, राजू कापसे, भरत, राजू कापसे, उमेश काटे.
Voice of Media VOM International Forum यांचं पंढरपूर येथे अधिवेशन सुरू आहे पत्रकारांचं आणि उपस्थितीही चांगली आहे या अधिवेशनाला.
या सगळ्यांचं परत एकदा आपण टाळ्याच्या गजरात स्वागत करूया.
आज राजस्थानचे राज्यपाल हरीभाऊ बागडे यांनी उपस्थित राहून काही पत्रकारांचा सत्कार केला आणि त्यांची आपुलकीने चौकशी केली.
आणि ह्या टाळ्या सन्माननीय राज्यपाल महोदय यांच्या आभारासाठी सुद्धा आहेत, त्यामुळे ह्या टाळ्यांचा आवाज त्यांच्या कानापर्यंत निश्चित गेला पाहिजे.
आणि हा टाळ्यांचा गजर तुम्ही पाहताच आहात.
मी सन्माननीय राज्यपाल महोदयांना विनंती करतो, कानमंत्र आपण शपथच्या माध्यमातून द्यावा अशी आपल्याला नम्रपूर्वक विनंती आहे. आपण ती शपथ द्यावी. आम्ही चांगलं काम करतोय, पण अजून ते काम उत्साहाने आम्ही करावं यासाठी.
सगळ्यांनी उभं राहावं लागेल.
हो, सगळ्यांनी उभं राहायचंय, सावधानमध्ये हात समोर करायचा.
आणि उजवा हात पुढे करा.
स्टेजवर असणाऱ्या राणा सूर्यवंशीसह सगळ्यांनी पुढे हात करायचा आहे.
मी अर्धे अर्धी ओळ सांगतो, आपण ती मागून म्हणायची. मी व्हॉइस ऑफ मीडियाचा
मीडिया
एक खरा सैनिक म्हणून
एक खरा सैनिक म्हणून
ही शपथ घेतो की
ही शपथ घेतो की
मी समाजाच्या विचाराचा
मी समाजाच्या विचाराचा
आणि भावनाचा मान
आणि भावनांचा मान राखत
राखत माझ्या पत्रकारितेत
माझ्या पत्रकारितेत
प्रामाणिकपणे कार्य करीन.
कार्य करेन.
सतत आणि चिरस्थायी
सतत आणि चिरस्थायी
विकासासाठी माझ्या पत्रकारितेचा
विकासासाठी माझ्या पत्रकारितेचा
माध्यमातून योगदान देईन.
योगदान देईन.
पीडितांना न्याय मिळवून देणे
पीडितांना न्याय मिळवून देणे
हे माझे प्रथम कर्तव्य राहील.
हे माझे प्रथम कर्तव्य राहील.
पत्रकाराच्या हक्कासाठी
पत्रकारांच्या हक्कासाठी
माझी लढाई अखंड सुरू राहील.
माझी लढाई अखंड सुरू राहील.
पत्रकारितेसाठी मी
पत्रकारितेसाठी मी
सदैव जागरूक राहील.
सदैव जागृत राहीन.
व्हॉइस ऑफ इंडियाच्या ध्वजाखाली
व्हॉइस ऑफ मीडियाच्या ध्वजाखाली माझी ही लढाई
माझी ही लढाई सतत पुढे चालू राहील.
सतत पुढे चालू राहील.
मी निस्वार्थ भावनेने कार्य करीन.
मी निस्वार्थ भावनेने कार्य करेन.
चांगुलपणाच्या या लढाईत
चांगुलपणाच्या या लढाईत
मी कधी मागे हटणार नाही.
मी कधीही मागे हटणार नाही.
जय जगत, जय जगत, भारत माता की
जय जगत, जय जगत, जय. भारत माता की
जय. राज्यपाल हरीभाऊ बागडे यांनी पत्रकारांना एक शपथ दिलेली आहे व्हॉइस ऑफ मीडियातर्फे.
मी सन्माननीय राज्यपाल महोदय यांना विनंती करतो की आपण.
धन्यवाद.